नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत मुळ्याच्या पानांची भाजी. तर त्यासाठी मी मुळ्याची पाने बारीक चिरून घेतलेत आणि तुम्ही इथे बघू शकता याला ओलसरपणा आलेला आहे. तर याच्यातील तुरटपणा कमी होण्यासाठी मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून अशीच ती झाकून ठेवली होती. आता ती हातानेच कुस्करून किंवा हाताने चोळून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी हाताने चोळून घेतले. आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातील तुरटपणा कमी होईल. इथे तुम्ही बघू शकता मी भाजी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण याला फोडणी देऊया. तर त्यासाठी मी कढई गरम करत ठेवले. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे. जिरे छान फुलले गेल्यानंतर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता आपला लसूण भाजला गेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकली आहे, ती पण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता याच्यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरलेला तो घालायचा आहे. कांदा परतून तो छान तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा सतत परतत राहायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा भाजला गेला आहे. आता आपण मगाशी जी भाजी चिरून स्वच्छ धुवून घेतली होती ती याच्यामध्ये घालायची आहे आणि ते पुन्हा परतून घ्यायचे आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आता मी याच्यावरती प्लेट झाकून ठेवले, त्याच्यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी ओतून ठेवले, जेणेकरून भाजी आपली कढईला चिकटू नये किंवा करपू नये यासाठी. आता 2 मिनिटांनंतर तुम्ही इथं पुन्हा भाजीला परतून घ्यायचं आहे आणि इथं थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला थोडं मीठ घातलेलं असल्यामुळे अगदी थोडंच मीठ घालायचं आहे, नाहीतर भाजी खार होऊ शकेल. मीठ घातल्यानंतर पुन्हा भाजी परतून घ्यायची आहे. पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून ती 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी छान वाफवली गेली आणि आपली भाजी छान अशी शिजली गेले. आपली भाजी आता इथे खायसाठी तयार आहे. धन्यवाद.